हा संघर्ष आहे. पण अजून एक सर, भाजपवर आरोप केला जातो की जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून भाजपला त्यांची जी ओबीसी वोट बँक आहे त्याचं सगळ्याचं एकत्रीकरण करायचं आहे, हे तुम्हालाही वाटतं का?
नाही, असं आहे, भाजप हा ओबीसीचा पक्ष आहे का? पहिल्यांदा हे व्याख्या करावी लागेल. भाजपची कोर आयडिओलॉजी हिंदुत्व आहे, जात नाहीये. त्यामुळं ओबीसी आणि हिंदुत्व ह्याच्यामध्ये समन्वय असेल की याच्यामध्ये संघर्ष असेल हे येणाऱ्या भविष्यात कळेल, ते आता काही सांगता येणार नाही. परंतु भारतीय जनता पक्षाने एकीकडे मंडल आयोग, मंडल आंदोलन चालू असताना कमंडल म्हणजे अयोध्या कार्ड खेळलं आणि ओबीसींना त्यांनी अयोध्येच्या आंदोलनात उतरवलं.
हो.
म्हणजे प्रत्यक्षात मुसलमानावरती जे हल्ले झाले किंवा बाबरी मशीद जी पाडली गेली त्यामध्ये ओबीसी पुढे झाली ती. म्हणजे भारतीय जनता पक्षाने ओबीसीचा असा उपयोग करून घेतला. तुम्ही त्या काळात जर 90 किंवा 90 नंतरचं राजकारण पाहिलं तर ओबीसीचे जे बुलंद नेते होते भारतीय जनता पक्ष भाजपमध्ये, ते म्हणजे कल्याण सिंग होते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, उमा भारती होत्या, विनय कटियार होते, त्याच्यानंतर महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे होते.
बरोबर.
तर असे अनेक लोक हे हिंदुत्ववादी म्हणून ओळखले जायचे. ते त्यांच्या जातीपेक्षा, कारण ते जातीचे नेते असते तर त्यांना राष्ट्रीय नेतेपद मिळालं नसतं, ते त्यांच्या जातीपुरतेच राहिलेले असते. त्यांना सुद्धा मेन लाईन पॉलिटिक्स करण्याची इच्छा आहे, महत्वाकांक्षा आहे आणि इतर समाजांनी त्यांचं नेतृत्व स्वीकारावं हेही त्यांना वाटतं. त्यामुळं तुम्ही एकीकडे तुम्हाला जातीचे नेते म्हणून जातीचा फायदा आहे, त्याच वेळेस आपण सर्व समाजाचे देशाचे नेते असंही त्यांना व्हायचंय. तर ह्या गोष्टीचं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आज उत्तर देता येत नाही. ह्या सर्व गोष्टी अनफोल्डिंग म्हणजे हळूहळू स्पष्ट होणार आहेत. परंतु हे मात्र खरं की भारतीय राजकारणामध्ये सर्व राजकीय पक्षांना जात आणि आरक्षण ह्याला डावलून आपण राजकारण करू शकत नाही, हे कुठं ना कुठं वास्तविकता त्यांनी मान्य केलेली आहे. त्याच्या पलीकडे त्यांना अजून जाता येत नाही, ही त्यांची मर्यादा आहे.
Subscribe to One India and never miss an update.